नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी किनवट रामनगर येथे हजारोच्या संख्येने श्री राम भक्तांनी उपस्थिती दाखवून जल्लोषामध्ये राम मंदिर प्रा प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा साजरा केला. यावेळी आमदार भीमराव केराम साहेब, माजी आमदार प्रदीप नाईक साहेब, भाजपाचे नेते अशोक पाटील सूर्यवंशी, सचिन नाईक या सोहळ्याला उपस्थिती होती. तर मोठ्या प्रमाणात नागरिक रामभक्तांनी यावेळी हजेरी लावली होती. या ठिकाणी विविध प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हनुमान चालिसाचे पठण, पूजा, महाआरती, महाप्रसाद आणि अयोध्या येथील श्रीराम प्रभूच्या प्रा प्राणप्रतिष्ठापना विषयी सोहळा लाईव्ह मोठ्या एल ई डी स्क्रीनवर थेट प्रक्षेपण रामनगर येथे दाखवण्यात आले. आणि तसेच हनुमान हनुमान मंदिर, विठ्ठलेश्वर मंदिर, सरस्वती विद्या मंदिर, गोकुंदा परिसरातही श्री रामलला प्राण प्रतिष्ठापनाचे थेट प्रक्षेपण इतर ठिकाणी दाखवण्यात आले होते. यावेळी हजारोच्या संख्येने रामभक्त या सोहळ्याला सहभागी झाले होते. श्रीराम प्रभू श्रीराम या प्रतिष्ठापनाबद्दल आपण आपले मत काय?
श्रीराम मंदिर अयोध्या प्राणप्रतिष्ठा याच्या बावीस जानेवारी रोजी सबंध देशभर जे वातावरण आपल्याला उत्साहाचं पाहायला मिळत आहे, त्यातच आपल्या किनवट शहरामध्ये सुद्धा श्रीराम जन्मभूमी या ठिकाणी श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा जी आज शुभ मुहूर्तावर बारा वाजून वीस मिनिटाला सुरू होत आहे आणि बारा वाजून एकोणतीस मिनिटाला ती मूर्ती प्राणप्रतिष्ठित होऊन त्या मंदिरात स्थानपन्न होणार आहे. आणि ह्या मूर्तीचं महाआरतीने सर्वत्र आज किनवट शहरामध्ये आज आपण पाहत आहोत की पंचवीस मंदिरामध्ये एक प्रत्येक मंदिर राम मंदिराचं रूप धारण करून आज या ठिकाणी प्रत्येक मंदिराच्या परिसरामध्ये महिला पुरुष मोठ्या रामभक्त यामध्ये सामील होऊन शोभायात्रेच्या रॅलीच्या माध्यमातून हे श्री रामा जन्मभूमीचा जयघोष करत ती आज सर्व आपल्याला शोभायात्रा किनवट परिसरामध्ये फिरताना दिसत आहे. तसेच आज प्रत्येक मंदिरामध्ये शुभशोभीकरण, ज्या मंदिराची स्वच्छता आणि मंदिरांनी ज्या काही साप्ताहिक ज्या ठिकाणी केलेला सत्संगाचे कार्यक्रम, या सर्व कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपल्याला किनवट शहर आणि परिसरामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये श्री राम जन्मभूमीचं जे वातावरण आहे सर्व राममय झालेलं आहे. किनवट शहरसुद्धा आज मार्केटमध्ये सर्व बाजूच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये गल्लीमध्ये एक प्रत्येक बालकापासून शेवट म्हाताऱ्या माणसापर्यंत आज सर्व महिला पुरुषामध्ये संत महंत सर्व सामाजिक सर्व काही जे काही सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व संघटना यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि ह्या सहभाग घेऊन मोठं वातावरण या ठिकाणी राम जन्मभूमीच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमानिमित्त होत आहे. आणि किनवट शहरामध्ये रामसेवकांचा रा-, जो कारसेवक आहे त्यांचासुद्धा या ठिकाणी राम मंदिरामध्ये सत्कार ठेवण्यात आलेला आहे.
काय काय उपक्रम आहेत?
आणि यामध्ये उपक्रमामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम मुलांचे, लहान मुलांचे आहेत, त्यामध्ये रांगोळी स्पर्धा आहेत आणि महिलांच्या ज्या ठिकाणी महिलांनी अनेक रामशोत जे काही मंत्र उच्चारण आहे अशा प्रकारचे बालकांचे हनुमान चालिसाचे कार्यक्रम असतील, अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व किनवट परिसरामध्ये हे वातावरण आहे. आणि किनवट जिल्हा म्हणून सातशे तेरा मंदिरामध्ये या ठिकाणी प्रत्येक हनुमान मंदिर या ठिकाणी जिथं मंदिर आहे तिथं साडेबारा वाजता आरती होणार आहे आणि गाव ग्रामीण भागातसुद्धा एवढं उत्साहाचं वातावरण ह्या राममय झालेलं आहे. त्यानंतर सांगता आरतीची सांगता झाल्यानंतर प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर सर्व गावोगावी महाप्रसाद आहेत, किनवट शहरामध्ये सुद्धा महाप्रसाद आहे. अशा प्रकारचं वातावरण लोक उत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी सबंध हिंदू समाज या ठिकाणी करत आहे. अशा प्रकारचं वातावरण आज आपल्याला रा-, प्राणप्रतिष्ठेच्या दिनी दिवशी आज हे दिवाळीचं रूप आपल्याला दिसत आहे. आणि संध्याकाळी प्रत्येकाच्या घरी पाच पाच दिवे लावून ही दिवाळी साजरी करणार आहेत. आणि संध्याकाळी शंकरशाह रघुनाथ शाह या गौंडराजे मैदानावर या ठिकाणी एक संगीतमय राममय कार्यक्रम होणार आहे आणि फटाक्याची आतिषबाजी होणार आहे. अशा प्रकारच्या भक्तिमय संगीत कार्यक्रमाच्या माध्यमातून सबंध रामभक्त अशा प्रकारचा उत्सव दिवसभर साजरा करणार आहेत.
सर्व भारतवासियांना प्रभू श्रीराम लल्ला प्राण प्रतिष्ठान अ, दिनानिमित्त हार्दिक स्वागत आणि त्यांचा मनपूर्वक मी आभार मानतो सर्व लोकांचे, सर्व भारतीयांचे, की आज ती घडी आलेली आहे जी आपण एवढ्या आतुरतेने वाट पाहत होतो. प्रभू श्रीराम आज विराजमान झालेले आहे. ते सर्व भारतीयांचं, सर्व धर्मियांचं एक स्वप्न होतं की त्यांनी त्यांच्या जागेवर पदस्थापन व्हावे आणि त्यांचं आज जे प- प्राणप्रतिष्ठान झालेले आहे, त्यांनी त्यांनी त्या जागेवर बसलेले आहे. त्याकरिता मी सर्व भारतीयांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि तुमचंसुद्धा आभार मानतो की मला दोन शब्द बोलू दिल्याबद्दल धन्यवाद.
सर्व श्रीराम भक्तांना प्राणप्रतिष्ठाच्या राम प्राणप्रतिष्ठाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी जे कार्य केलेले आहे, आपले विश्व हिंदू परिषदचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघच्या लोकांनी जे कार्य केलेले आहे ते अविस्मरणीय कार्य आहे आणि याच्यामुळे पूर्ण राम मंदिर जगमगाट झालेले आहे. आणि श्रीराम जय राम जय श्रीराम.
राम मंदिर किनवट हे तालुक्यामधून आज या राम मंदिरचे अध्यक्ष यांना धन्यवाद देतो की परिपूर्ण राम मंदिर स्थापनेचा आज भव्य दिव्य असे कार्यक्रम केले, याबद्दल मी किसन राठोड माझ्या वतीने व माझ्या परिवाराकडून संपूर्ण त्या जनतेला राम मंदिर असा अस्तित्वात आलेला आहे, त्यामधून आपण कार्यक्रम घेतले, येथल्या किनवटवासियांना व सगळ्यांना माझी शुभेच्छा. धन्यवाद.
आज राम जन्म जय श्रीरामाचा प्राणप्रतिष्ठाचा दिवस आहे. आज सर्व भक्तांना जय सियाराम. पाचशे वर्षाचा पासून वाट बघून असताना आज पूर्ण झालेला आहे. तरी सर्व भक्तांना शुभेच्छा.
आज करोडो हिंदूवासियांचा स्वप्न पूर्ण झालेलं आहे. खास करून किनवट माहूर मतदारसंघात आज श्री राम प्रभू यांच्या प्राणप्रतिष्ठेचा आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्साह मनवला जात आहे. आज किनवट शहराच्या ठिकाणी राम मंदिरामध्ये खास करून सकाळपासून मोठ्या प्रमाणात रामभक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत आहे. मी सर्व किनवट माहूर मतदारसंघ आणि संपूर्ण करोडो हिंदू वासिया वासियांना माझ्याकडून व माझ्या परिवारातर्फे व माझ्या मित्रमंडळातर्फे मी शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
माझं नाव संदीप प्रल्हाद देशीमोड. आज अ, राम मंदिर स्थापना दिवसानिमित्त आपण अ, किनवट शहरामध्ये अ, गजानन मंदिर येथे अ, महाप्रसाद ठेवलेला आहे. साडेबारा नंतर सर्व भाविक भक्तांनी अ, या प्रसादाचा लाभ घ्यावा. आमच्या अ, कराटे असोसिएशनतर्फे self defence Shotokan karate association Nanded district या असोसिएशनतर्फे महाप्रसाद ठेवलेला आहे. सर्व भाविक भक्तांनी अ, लाभ घ्यावा. जय श्रीराम.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.